बावीसातल्या सॉरी टू थाउजंड ट्वेटी टू दुसार बावीसातल्या एक वेगळी पद्धतीने एक कार्यक्रम घेऊन आमच्या गोपात <coughs> क्युरियस माइंड या प्रकारची कंपनी इस्टाब्लिश केलेल्या आणि म्हणून त्यांनी मनात असे आयुषची चवथ जी आता ती टेक्निकल वर वगैरे त्यामुळे चौथीक जे जे आयटम लागतात उदाहरणार्थ चौथी माटोळी लागतात चौथी मुखार एक हुंदीर असता मुशक असतात चौथीच्या आरती जातात तर हे सगळ्या भुरग्यांक भरग्यां आम्ही टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन इन्वॉल्व्ह करू शकतले हे बद्दल त्यांचा विचार झाला आणि त्यांच्या भीतर म्हणजे कंपनीचे जे लोक असतात तांचे भी भीतर प्लस कडेन डिस्कशन झाले आणि नंतर एक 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 किंवा एनजीओ आम्ही फॉर एक्झाम्पल आता क्लायन्स प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट डिस्ट्रीक्ट प्रेझिडेंट आमचे भितर आसात नंतर ग्रामोदय हँसर आसात अशे करून वेगळ्या आस्थापना एनजीओ त्यांनी कॉन्टेक्ट केले आणि त्या माध्यमातून वाद आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्याच की जी रोबोटीक चवथ किंवा टेक्निकल चवथ अशी प्रकार केली मान्य मुख्यमंत्र्यांनी हजे सादरीकरण केले साधारण एक सात दिवस पहिली साखळी आणि ताणी मान्य जातली की विषय बरं असा मुख्य वरपूर आणि अनुसार आज तुम्हाला सगळ्यांना यल्ला असा की ही प्रेस हंगामी बाजूक पण माठोळी जे आता पण हे पद्धतीने भरगे जे आम्ही किंवा घरातले लोक जे आहात ते माठोळीचे वेगवेगळे साहित्य जे जंगलातल्या बागेतल्या हा पडतं आणि ते बांधपचे असतात तर त्याचे क्यू आर कोड असा आणि त्यामुळे प्रत्येक माठोळीच्या साहित्याची माहिती जी आी सगळ्यांना मिळू शकतली जातूतल्या एनवायरमेंट संबंधी भूग्यांना सुद्धा माहिती मिळू शकते आमचं असं मनोदय असा की साधारणशे कमीत कमी पाच हजार भूग्या म्हणजे पाच हजार कुटुंबा भीत हा उत्सव जाऊचा अशा पद्धतीन हातू भीत डिस्टर्बंस ना कारण घरातलं मनीसच आरती करतो पण त्या आरत्यांबरोबरच भग्याची टॅलेंट आणि स्किल वापरून तो एक लहान रोबो करतो जो एखादी रिबोटाचे सेट असतो आणि त्यानुसार थंय आरत्याची कार्यक्रम जातो मुशक जो आता पण नी जे नीर जो असा पण तो पिठाचा करतात आणि गणपती मूर्तीकडे दवरतात पण भरग्यात जर हिंमत असली जर त्याच्या मुशक तो रोबोटीक करपाक जातलो आणि ताका परत जो मूवमेंट जो तो पण तो करपाक जातलो अशी बांदील असे न्ही वेगळ्या वेगळ्या पद्दतीन ही चवथ जी पय न्ही ती टेक फ्रेंडली जावची अशे प्रकारचो विचार घेऊन व विषय मुखालो आसा Uh, वेगवेगळ्या माध्यमातल्या इलेक्ट्रॉनिक मिडिया असुये प्रिंट मिडिया असुई किंवा हेडमास्टर्स फोरम असुई फॉर एक्झाम्पल दोन हेडमास्टर्स असोसिएशन त्यांची मिटींग असलेली आम्ही जर रिक्वेस्ट केले की बाबा योगेश केरकर आणि म्हणून साथीदार असा ते ऍड्रेस करतात आणि तांप्रेझेंटेशन झाले स्कुलांनी बी हा प्रोचार जे असा पण हे ब्रोचर स्कुलांनी वगैरे दिले वतले आज तारीख पाच असा अजून भरपूर वेळ असा म्हणजे सत्तावीस सारखे होत असा भरग्यां साधारणशे पंधरा ते वीस दीस मेटले एक विचार योगेश आवडता म्हणजे बापू माटोळांचा आणि भरगा घराकडे बसता गेम हेतू असा असा की मोबाईला गेम बाहेर तातुतल्यान आणि टेक्निकल ऍक्टिव्हिटी एस एसएसयू जातले पाच हजार घर असू किंवा दहा हजार घर असुये एसएसयू आणि त्या दिसत आणिच काम करतो बाराही तालुक्यातल्या आमचे व्हॉलंटिअर्स असा पहिले स्वयंसेवक असे पहिले हेही हात भर सहभागी जातले जेणेकरून चढात चढ भरग्यां स्कुलाच्या माध्यमातल्या हायस्कूलच्या माध्यमातल्या हेडमास्टरच्या माध्यमातल्या प्रिंट मिडियाच्या माध्यमातल्या एन जी ओ जे वेगवेगळे असतात त्यांच्या माध्यमातल्या भरग्यां हातून सहभागी करतात आणि नाही फक्त टेक्स चवथच दिवाळीकडे सुद्धा अशा प्रकारचा कार्यक्रम करतात परत क्रिसमस जो असा पहिला डिसेंबर त्यांना अशा प्रकारचे कार्यक्रम ऑफकोर्स वेगळे वेगवेगळे रूप देतले जेणेकरून चांगत चढ भरग्यां कोड जे असा पण नेक्निकल ह्या संबंधी जात वस्तू या बेसिकली आय एम फ्रॉम टायन्स इंटरनॅशनल फ्रॉम डिस्ट्रीव बी विच एज क्लब्स इन गोवा अँड कर्नाटका वी हॅव अराउंड फोर्टी फाय इन गोवा रेस्ट इन कर्नाटका Yogesh from Curious Mind approached us. That uh, he's uh, planning with the concept of, as uh, explained by our minister, that uh, bringing children, the youth, you know, in front, uh, how to deviate them from wasting their time on mobiles. Everybody is busy on the mobile. It's the most, uh, uh, you can say, damaging for their career. It's disturbing their, uh, you know, uh, concentration in studies and now when we are talking about uh, so where Savayami uh, cultural sort of activity where the children uh, when we are taking an example of Maturi instead of sitting, helping the parents to you know get the thing completed we are the children are busy with their mobiles and now we want to deviate them and concentrate in in technology. Now, if you are talking about uh, technology, why lions have come into this? The lions, as I said, is spread across Goa and other places also. Now, if we can reach out to the youth, lions are conducting various services. Our main motto is to conduct service to the community. And providing support to youth is one of the focus areas. And when we talked about this kind of program, this kind of concept, of involving the youth, we said hands down, we are ready. We will try to spread the word of this very innovative project, and we'll see more and more children come out and you know participate in this uh, innovative concept and uh, spread this uh, about robotics. It's the future uh, technology, AI, and robotics is going to help them in their technical and the engineering field. And if some, if we can spot the talent from our Villages and uh, in the state of Goa, it would be good for our future community. So that's how Lions thought we are with you, and we will go full-fledged. We will spread all across uh, the Goa with uh, all these Spotify clubs from north to south, east-west, everywhere we are spread, and we have around thousand five hundred members. Through them, through their children, and through the community, we will spread the word. We have various WhatsApp groups. We will try and see that it reaches to the maximum, like. Uh, uh, you guys were saying when we are sending the government circular to the schools. it remains in the uh, in the cabin of our master or the principal. They will spread, but that kind of push is not there. So unless they know who is the talented amongst the, the, amongst the children, one or two will be participating. Lions will try to go to the ground level, to every house and see that we spot that talent and make them participate in this wonderful concept. I thank uh, you, guys and the government side uh, that you have involved the uh, Lions in like US and uh, we will be happy to support you. Thank you. Yeah. I represent VNI. I am the chairman for the board of advisors of VNI in Goa. We have about 1,000 plus members who are all business owners and support each other, generate business so we have associated with this organization and in this activity just thinking that technology is the current and the future and uh, everybody is talking about it and it is not only about students getting involved but we want students or children of bni members and other children to get into the business of technology because we are all business owners and we, we support businesses so it's not only creating jobs it is also creating businesses which will help us uh, encourage entrepreneurship so like we have a program called business voices through which we go to colleges and all uh, and we in a year uh, approximately influence about 5000 students to get them into businesses because everybody's talking about jobs nobody's talking about getting into business so we help and support these businesses and we also have a parallel organization called gems goa entrepreneurs mentoring services trust through which we give training and of course we also work with edi uh, so we want people to get into entrepreneurship so this is the time at the school level to sow the seeds of entrepreneurship in into their minds so slowly slowly then they will come up to college and then once they are out they are into businesses nowadays even Children do technology businesses when they are in schools and colleges. And I know a lot of people who are already into business while studying, also. So, getting into entrepreneurship is our main aim and tying up with this organization. So, thanks, Yogesh, thanks, sir for having us on board. <laughs> केन्ना केन्ना मार्केटांत मेळटा फॉर एक्झा फॉर एक्झाम्पल आता चौथी दिसांनी फोडेचं माटो जो पळय बाजार जो असता सामान समान समोर आसता इवन आमची शिरोडी सुद्धा जाता तशें प्रत्येक शहरात माकोळीचे सामान जे असतं पण नी ते वचून वचूनपी लोक असतात आणि तुमच्या दिता की गोंयांत कांय काही पासून माकोळीची स्पर्धा जाता आणि जो म्हणजे हायस्ट नंबर ऑफ आयटम्स बांधता फॉर एग्जाम्पल म्हणजे बेतोड्या गांवांत जसं एक भरगाल रंगनाथ म्हणून जवळ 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 तीनशे चारशे आयटम्स म्हणजे तो आपण वेस्टर्न घाट्स आणि थंय दोन दिस राहून जे जे आयटम पळय समके म्हणजे युनिक अशे आयटम निसर्गातले ते हा बांधतालो आणि वॉज ऑलवेज अ वेरी टफ कॉम्पिटिशन बाटोचं एक भग आणि शिरोडेचं बेचोडीचा भुरगो तर हे सगळे सामान जे आसा पळय न्ही हे लोक वचून हाटाच बी ताची मजाच वेगळी म्हाका याद जाता की हा भरगेपणात वचून आमच्या कडेन जे गणपती असताना पळय न्ही तर व्हाळ असा क्रॉस जगमचे खाने हाड जगमचे झाड जगमा झाड पोवपासून मेळणार तर जगमच्या झाडाचा खाने हाड आणि बांधला तर हे जे असं भुरग्यांनी हे जाय करूया भुरग्यांक ह्या निमित्त या निमित्तानं परत निसर्गाकडे वसप्च आयडेंटीफाय करे कसले प्रकारची फळां कसले प्रकारची पानं कसले प्रकारची कात्रे वगैरे म्हणतात ते हाडपचे आणि बांधपचे आणि परत ताजी माहिती घेऊ इट इज नॉट जस्ट हाडले बांधले आणि सोडले त्याची माहिती जी असते ना ती तयारी करून पाहिजे आणि इतकी वार कोणाची माहिती तू सांगणार पाहिजे ती माहिती भुरग्यांनी तयारी करून पाहिजे भुरग्यांनी तयारी करून पाहिजे आता मी आमचं रोल काय ना आमचा रोल त्यांनी हे मातोळी चेंज नंतर गणपतीचे जे किती रोग त्यांनी केलेला असतो किंवा यंत्र केलेले असतावे ताजी संबंधी आणि नंतर मागीर आरती संबंधी एक प्रत्येक रील करून देणे एक मिनिट एक मिनिटाचे एक मिनिटाच्या रील त्यांनी करून धरपास ऑनलाईन हे सगळं ऑनलाईन असतं नाही

बदकार सो इट्स अ सम so, डेट्स आर अनाउंसड कर एक्चुअली so, yes. आजतन आम्ही ऑनलाइन ट्रेनिंग्स सुरू झाल्याचा सो so, सारां सांगल्या त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गावांत प्रत्येक तालुक्या लेव्हलचे मेंटर्स जे लोक हे पुढे मार्गदर्शन शिकतील ते मेंटराची ट्रेनिंग आयच्यान चालू झाले असो सो जन्ना जसा आम्ही उलयता आ तो ऑलरेडी ट्रे, ट्रेनिंग चालू आहे तीन हो वीक ही ट्रेनिंग मेंटराची चलतली आणि मेंटरची ट्रेनिंग झाल्या उपरांत ऑन थर्टीन ऑन टुल्थ जे नेक्स्ट वीक जाते नेक्स्ट विकाच्या स्टुंडसांची ट्रेनिंग सुरू जाते सो जितले स्टुडंट रजिस्टर जातात रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन केलं असं ऑलरेडी आयच्यान तुमच्या माध्यमातल्या तो पब्लिका आउट करताच्या पहिले आम्ही आमचे भीतु डिस्कशन करताले कसे कसे फुडे व्हरप हे प्लॅन करताले सो फ्रॉम टुडे इट वील बी आउट टू द पब्लिक सो गर्मेंटान गोव्हर्मेंटान ऑलरेडी ही गोवा गव्हर्मेंट अंडर द लिडरशिप ऑफ ऑनरेबल चीफ मिनिस्टर कोडिंग एंड रोबोटिक्स ऑलरेडी तीन वर्सांच्या uh, चालू केलेले असा आणि तिथून ऑलरेडी ऑलमोस्ट पंधरा हजार एव्हरी uh, वर्ष पंधरा हजारा uh, पार्टिसिपेट जाता सो मे बी हे कॉम्पिटिशन त्यांव दिवस असे म्हणू येतात सो तेरा तारखेच्या आम्ही स्टुडंट ट्रेनिंग स्टार्ट करतले ओके फ्रॉम थर्टीन टू ट्वेंटी थर्ड फॉर टेन डेज दी स्टुडंट ट्रेनिंग वील कंटिन्यू ओके हँड्स ऑन ट्रेनिंग सो वी आर वी आर ओपनिंग ऑल्सो ओपनिंग सेंटर्स इन एव्हरी तालुका सो स्टुडंट वेन दे आर बिल्डींग प्रोजेक्ट सो त्यांना किती जर प्रॉब्लेम असा जर ते त्या सेंटरात वच आपले प्रोजेक्ट करेक्शन करेक्ट सारखे करून हा शकता सो फॉर टेन डेज द ट्रेनिंगी थर्ड इज द लास्ट डे फॉर कमिशन ऑफ कमिशन ऑफ एन्ट्री ओके कॉम्पिटिशन हॅपन्स ऑन ट्वेंटी सेव्हन टू सिक्स डेट इज द टाईम ऑफ चतुर्थी सत्तावीस तारखेला सुरू आणि स तारखेरिफी काँड दॅट इज द टाईम खूप हे केलेले नो एंट्रीर आर लॉट ऑफ प्रायजी वेबसाईट ओके सो द बेस्ट पार्ट इज लाख दोन लाखांची प्राज असत्या प्राझा ही भुरग्या खात्री बी असतली ज्या स्कुलातल्यान चड भुरगे येतात त्या स्कुला खाती बी असत तालुका लेवलाचे